मी जन्मलो, पण माझा जन्म सामान्य नव्हता. मी दवबिंदूप्रमाणे नव्हे तर वादळासारखा आलो, पण कोमल स्पर्श घेऊन. माझ्या जन्मासाठी कोणी स्त्री वेदना सहन केल्या नाहीत, पण हजारो जनतेनं छातीतून किंकाळ्या मात्र दिल्या. मी जन्मलो तेव्हा कोणी मला ऊब दिली नाही, पण लाल मातीनं, कोल्हापूरच्या भाकऱ्यांनी आणि विदर्भाच्या वाऱ्यांनी मला कवेत घेतलं. माझं नाव ठरवायला कोणी बारसं केलं नाही, पण लाखो मराठी मनांनी माझं नाव एकमुखानं घेतलं, महाराष्ट्र. मी जन्मलो कारण माझ्या भाषेला मान पाहिजे होता, कारण माझ्या शेतकऱ्याच्या कष्टांना जमीन पाहिजे होती, माझ्या कवीच्या ओळींना मंच पाहिजे होता आणि माझ्या लोककलांना माणुसकीचा आवाज पाहिजे होता. मी जन्मलो. माझा आरंभ म्हणजे एका इतिहासाची फलश्रुती आहे आणि एका स्वप्नाच्या सुरुवातीची घोषणा. मी फक्त एक राज्य नाही, मी एका संस्कृतीचा पुनर्जन्म आहे. मी महाराष्ट्र आहे आणि माझ्या अंगात शिवाजी महाराजांचं शौर्य, टिळक, शाहू महाराज, फुले, आंबेडकरांचा विचार आणि कोट्यावधी जनतेचा स्वाभिमान वाहतोय. पुण्यातलं एक साधं पण सुशिक्षित घर. पहाटेचे सहा वाजलेत. संथ उजेड खिडकीतून आत डोकावतोय. रेडिओवर आज एक मे एकोणीसशे साठ पासून बॉम्बे राज्याचे विभाजन होऊन नवे महाराष्ट्र राज्य आणि गुजरात राज्य अस्तित्वात आले आहेत. आई स्वयंपाकघरात येते, चुलीवर पाणी ठेवते आणि स्वतःशीच पुटपुटते, आज काहीतरी वेगळं आहे. आज या हातातल्या वाटीला देखील थोडा वेगळाच गंध येतोय. ती साडी सावरून अंगणात येते, तोरण लावलेलं फुलाच्या पाकळ्या हातात घेऊन रांगोळी घालते आणि म्हणते, आज आपल्या घरात एक नवीन पाहुणा जन्मलाय, महाराष्ट्र नावाचा. त्याच्यासाठी थोडं सजवूया आपलं अंगण. त्याच वेळी वडील बाहेरच्या पत्र्याच्या दरवाजाला किलकिले करून वर्तमानपत्र घेतात. त्यावर मोठ्या मथळा, महाराष्ट्र राज्य अस्तित्वात. वडील भावूक होतात. हे बघा, स्वप्न खरी झाली. लहानपणी साने गुरुजींचं ऐकलं होतं, पण आज त्यांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र राज्य आपण डोळ्यांनी पाहतोय. आजोबा त्यांचं डोकं हळूहळू डुगडुगत, पूर्वी आम्ही मुंबई स्टेट म्हणायचो, आता अभिमानानं म्हणता येईल महाराष्ट्र.
घरात एक जुना टेबल फॅन फिरतोय, स्वयंपाकघरात पातेल्यांचे आवाज होतोय, चहा उकळतोय. आई सगळ्यांना चहा देते आणि तेवढ्यात खिडकी बाहेरून ढोल ताशांचे आवाज दुमदुमू लागतात. आई म्हणते, चला रे पटापट सगळ्यांनी चहा पिऊन घ्या, सगळे एकत्र देवळात जाऊया आणि मग आपल्या राज्यासाठी नारळ फोडूया. बाहेर गल्लीमध्ये झेंडे लागलेत आणि शेजारी लोक एकमेकांना ओरडून सांगतायत, जय महाराष्ट्र, आज मंडईच्या चौकात मिरवणूक आहे, सगळ्यांनी यायचं आहे. हो, मी त्या दिवशी प्रत्येक घरात शिरलो होतो. रेडिओच्या गजरात, फुलांच्या सुगंधात, आईच्या पदरात आणि मुलांच्या डोळ्यात. मी तो दिवस नव्हतो फक्त, मी त्या घरातील गडबड, गंध आणि गर्व होतो. सकाळचे आठ वाजलेले होते. पायऱ्यावरून कोवळा उन्हाचा झोत अंगणात पडलेला होता. आईनं साडी पोटाशी खोचलेली, हाताच्या टोपलीत फुलं. स्वतःशीच ती म्हणते, रोजची पूजा ही एक सवय असते, पण आज ती जणू काही उत्सव झाली आहे. आज ही तुळस हसतेय कारण तिचा महाराष्ट्र जन्मलाय. मी त्या अंगणात होतो, त्या रांगोळीत माझं नाव होतं, त्या कापसाच्या दिव्यात माझी ओळख पेटत होती. मी त्या आईच्या हातात होतो, जिथं अन्न नसेल पण आशीर्वाद मात्र खूप होते. घराच्या ओट्यावर वडील शांतपणे एकटे पेपर हातात घेऊन बसले होते. त्यांच्या हातात स्टीलचा कप आणि अलीकडचंच उघडलेलं मराठा वृत्तपत्र. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर पण शांत भाव होते आणि नजर थेट वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर. हेडलाईन होती, महाराष्ट्र राज्याचा अधिकृत जन्म. आणि फोटो होतो फोटो होता हुतात्मा चौकात जमा झालेल्या गर्दीचा. वडील मनातल्या मनात म्हणत होते, किती वर्ष वाट पाहिली, किती मोर्चे, किती उपोषणं आणि आपले एकशे सहा सहकारी ज्यांचं हौतात्म्य पत्करलं, किती डोळ्यात पाणी. आज शेवटी आपल्या भाषेला, आपल्या माणसांना हक्काचं घर मिळालं. ते हळुवार पण ठाम आवाजात म्हणतात, हा दिवस म्हणजे केवळ नवा पत्ता नाही, ही आपल्या संस्कृतीची मातीवर पुन्हा पावलं उमटवण्याची वेळ आहे. त्यांचे डोळे थोडे पाणावलेले. बोटांनी वर्तमानपत्राच्या कडा अलगद धरून ते डोकं हलवतात आणि मुलाला हाक मारतात, अरे बाळा, इकडे ये, बघ आजचा इतिहास. हे तुझ्या वहीत लिहायचं नाही, फक्त मनात कोरून ठेवायचं आहे. मुलगा जवळ येतो. वडील त्याच्या खांद्यावर हात ठेवून पेपरमधला नकाशा दाखवतात आणि म्हणतात, बघ आता हे महाराष्ट्र नाव नुसतं नकाशावर नसेल, ते तुझ्या ओळखीचं होणार आहे आणि तू त्याला नाव कमावून द्यायचंय. मी त्या वर्तमानपत्रात नव्हतो, मी त्या वडिलांच्या अश्रूंमध्ये होतो. संध्याकाळचे साधारण सात वाजले होते. आकाशात सायंकाळची केशरी छटा उमटलेली होती. गल्लीच्या दोन्ही बाजूंना झेंड्यांची कापडं फडकत होती. संपूर्ण वातावरणात जल्लोषाचा कंपन तयार झालं होतं. वडील त्यांच्या सगळ्या मुलांना घेऊन बाहेर पडले. सगळ्यांच्या हातात मशाली आणि आज त्यांचं चालणं वेगळंच आहे, अभिमानानं भारलेलं. वडील मुलाकडे बघून म्हणतात, बघ बाळा, आज जे झेंडे फडफडतायत ना, ते फक्त कापडं नाही आहेत, तर ते आपल्या रक्ताच्या, त्यागाच्या, बलिदानाच्या आठवणी आहेत. चौकात पोहोचताच गर्दीनं भरलेला परिसर असतो. सर्वांच्या हातात मशाली, काहींनी महाराष्ट्राचे बॅनर उंचावलेत. जय जय महाराष्ट्र माझा, हुतात्म्यांच्या बलिदानाला सलाम, मराठी माणसाच्या हक्कासाठी महाराष्ट्र जिंदाबाद. मुलगा पण त्या घोषणांमध्ये सामील होतो. त्याचा आवाज आता गर्दीला स्पर्धा देतो. ढोलाचा जोर वाढतो, आकाशात फटाके फोडले जातात आणि तेवढ्यात हुतात्मा चौकाच्या फलकासमोर सर्व मशाली एकाच वेळी वर केल्या जातात. वडील गंभीर आवाजात म्हणतात, ही मशाल फक्त प्रकाश देत नाही, ती स्मृती पेटवत ठेवते. आपण विसरू नये म्हणून ही जळते. मी त्या मशालीत होतो. प्रत्येक ज्योतीत माझा हुतात्म्यांचा श्वास होता. मी त्या ढोलात होतो जिथे एक एक ठोका हा लढ्याचा इतिहास सांगत होता. मी त्या घोषणांमध्ये होतो जिथे लोकांनी मला नाव दिलं नाही तर आत्मा दिला. संध्याकाळी घरात सर्वजण मिरवणुकीतून परतलेले. आजी अंगणात झोका घेत झोपाळ्यावर बसलेली, तिच्या मांडीवर चादर, हातात जुनी पोतडी. सगळं घर आता शांत झालंय. मुलगा आजीला म्हणतो, आजी आज सगळं खूप वेगळं वाटतंय, हे काय आहे नेमकं? आजी हळूच त्याच्या केसांवरून हात फिरवते. तिचा चेहरा शांत पण डोळ्यात खोल अर्थ. आजी म्हणते, बाळा, आज फक्त एक राज्य जन्माला आलं नाही, तर आज आपल्या संस्कृतीचा पुनर्जन्म झाला. ती पोतडीतून एक जुना कागद काढते, का कळपटलेला, आणि मुलाला दाखवत ती म्हणते, हे बघ, तुझ्या आजोबांनी कधी काळी मुंबईत भाषेच्या अधिकारासाठी मोर्चा केला होता. तेव्हा पोलीस लाठीमार करायचे, लोक रस्त्यावर झोपायचे आणि स्वप्न मात्र डोळ्यात ठेवून जागे राहायचे.
आजी डोळे मिटून नातवाला सांगते, त्या स्वप्नात आपला पोशिंदा होता तो शेतकरी, आपली वाणी होती ती मराठी आणि आपला आत्मा होता ती माणुसकी. आजपासून तुझी ओळख महाराष्ट्रीय म्हणून झाली, पण त्यात फक्त नाव नको असावं, संस्कार असावे, साज असावा आणि संस्कृतीची सगळी श्रीमंती असावी. मुलगा आजीच्या मांडीवर डोकं ठेवतो. मी त्या पोतडीत होतो, त्या जुन्या पत्रकात, त्या आठवणीत आणि त्या आजीच्या स्वरात. मी त्या संवादात संस्कृती म्हणून प्रकट झालो. मी शब्द नव्हतो, तर मी वारसा होतो. रात्रीचे अकरा वाजलेत. घरात मंद प्रकाश, आकाशात चांदण्याचा लुकलुकाट, खोलीतल्या टेबलावर वर्तमानपत्र, फुलांचा हळूवार वास. मुलगा झोपलेला, पण चेहरा अजूनही विचारमग्न. स्वप्नात मुलगा एका विशाल नकाशाच्या समोर उभा. नकाशावर महाराष्ट्र उजळलेला. त्याच्या समोरून एक तेजस्वी आकृती समोर येते. ही महाराष्ट्र राज्याची सजीव प्रतिमा. मी तुझ्या मनात आलोय कारण तूच माझं भविष्य आहेस. मी सकाळी रेडिओत होतो, दुपारी ढोलात होतो, संध्याकाळी मशालीमध्ये होतो, पण आता मी तुझ्या श्वासात आहे. तुझ्या वहीत माझं नाव लिहिलं जाईल, तुझ्या स्वप्नात माझा चेहरा दिसेल आणि तुझ्या कृतीत माझा आत्मा उमटेल. मला मंत्रमुग्ध करणाऱ्या ताशांपेक्षा तुझ्या विचारांची जास्त गरज आहे. मला झेंडे उंच करणाऱ्या घोषणा नाही, तर तुझ्या मनात माझा अर्थ टिकवणाऱ्या शांतीची गरज आहे. मुलगा स्वप्नात डोळे उघडतो, महाराष्ट्र समोर उभा. मुलगा घाबरत नाही, उलट विचारतो, मी काय करू शकतो? मी हसत हसत त्याला सांगतो, माझं नाव उंच ठेवलंस तर मीही तुझं आयुष्य उंच नेईन. तू चांगला शेतकरी बनलास, शिक्षक बनलास, कलाकार, सैनिक, संशोधक, तरीही तू महाराष्ट्रच आहेस. मी राज्य आहे, पण माझ्या हृदयात माणूस आहे आणि तो माणूस तू आहे. मी तुझा आहे. मी त्या रात्री झोपलेलो नव्हतो. मी त्या घरातल्या प्रत्येक स्वप्नात जागा होतो आणि प्रत्येक स्वप्न उद्याच्या महाराष्ट्राची योजना करत होतो. मित्रांनो, सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आवर्जून कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून शेअर करा. आज इतकंच, भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.